नमस्कार भावांनो, नमस्कार माझ्या ताईंनो. तर आज आलो होतो सांगली जिल्ह्यामध्ये आरेवाडी या ठिकाणी, म्हणजे बिरोबा देवस्थान या ठिकाणी, बिरोबा मंदिराला. तर बघा ही टीम म्हणजे आज येण्याचं कारण म्हणजे मस्त असता असा बिरोबा देवस्थानावर आमचा सुंदर असा एक video तयार होतोय. ते या व्हिडिओमधून तुम्हाला म्हणजे कसा हा video तयार होतोय हे तर तुम्हाला संपूर्ण दिसणारच आहे. आणि कलाकार तर तुम्हाला बघा हे वैभ्या आहे, ते जिंजाळ्या केसात त्याचं लय मोठं पात्र आहे, परवे आहे, परवे आहे.
फुल पात्र आहे त्याचं.
झालं तरी डॉक्टर म्हणून हे नाही आहेत, हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत हे, आणि हे आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. तर बरेच काही सगळे पण आहे. आणि महत्वाचं म्हणजे इकडे या की अरे, तर हे बघा, हे कोण आहे, ह्याचं काय नाव कॅरेक्टर?
मुंबई पोलीस आहेत.
कामादेवी.
कामादेवी.
कामादेवी म्हणजे
बिरोबाची पत्नी.
बिरुदेवाची पत्नी. आणि इकडं हे आमची म्हणजे वैभव गावडीची पत्नी. कॅरेक्टरमध्ये बी तेच आहे, दुसरं काय बदल नाही. तर बघत राहा भावानो, video स्किप करू नका. धन्यवाद. पड पड तसंच पड, खाली पड, उठ नको, पड तसंच. वैभ्या लागलं काय?
होय, करंगळीला जरा.
लागलं? अध्यक्ष कुठं आहे? अध्यक्ष ॲम्ब्युलन्स बोलवा. ड्रायव्हर साहेब धन्यवाद, मालक धन्यवाद. हो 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 हो, घेऊ घेऊ, चला. हे आपल्या बिरोबा देवस्थानचे सगळे भक्त आहेत, हे पुजारी आहेत, पुजारी. हा, हे अध्यक्ष आहेत, हे मानाचं पुजारी, हे यांची परिस्थिती आहे हो.
मानाचा पुजारी.
एक मिनिट. मी समाधान कोळेकर, बिरोबा देवस्थान ट्रस्टमध्ये पुजारी आहे इथं आरेवाडीचा. विविध जे विकास काम आहेत ट्रस्टीच्या माध्यमातून पूजा आम्ही करत असतो. मी मुंबईला असतो, मी मेकॅनिकल इंजिनियरही आहे.
हायड्र पट्टे मेकॅनिकल इंजिनियर. हा चला, गाड्या उरलेत, साईडला वा. आणि हे पैलवान आहे, पैलवान आहे का हे?
पहिलवान आहे, मस्त जबराट आहे.
पैलवान आहे, पैलवानावरचा video भेटला माझा या पैलवानानं.
हा, आणि त्यावर म्हटलं आज त्यांच्याकडे बोलून घ्या म्हणला.
ओके ओके, चला पुढील video बघत राहा. तर मित्रांनो या ठिकाणी आता दवाखान्याचा सीन आहे. या सीनमध्ये काय वैभव, मी, सुनीचं थोडं कॅरेक्टर आहे, परत वहिनी, सुशा नाही, सुशाचं मंदिरात कॅरेक्टर आहे. नेक्स्ट बघा, आता पुढे बघत राहा.
लगेच कट कर.
फक्त दंगा तर तेवढा करू नका मुलांना, फक्त बाळा कालवा तेवढा करू नका, आवाज त्यामध्ये जातोय.
दंगा करू नका कोण सुद्धा. माईक हिला असं करतो, असं करतो लगेच. हा, असं कर. दादांच्याकडे बघून नुसतं जरा का दादा भाऊजी म्हणल्यावरती ना मी असं तिथं इथनं येते, डबा असं लावतो.
मला कवर होते दादा, तिथंच
बरोबर.
बरोबर. नाही नाही नाही,
थांबा तुम्ही दादा.
हा, स्पीड करा येते आपल्याला.
नॅचरल करायचं रे.
नाही नाही, मी असं करतो की दादा येतो.
सावकाश जा रे.